हॅलो, मी P V Thorat आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण सर्वजण ज्या ॲडची मागच्या एक ते दीड वर्षापासून वाट बघत आहोत, अशी ड्रग इन्स्पेक्टरची एक महाराष्ट्रामधील खूप आतापर्यंतची सर्वात मोठी ॲड म्हणता येईल. जवळपास शंभरपेक्षा जास्त जागा तुम्हाला या पोस्ट पोस्टच्या ड्रग इन्स्पेक्टरच्या बघायला भेटतील या पूर्ण ॲडमध्ये. तर एक्झामच्या अगोदर आपल्याला नेमकं माहिती पाहिजे एक्झामचं प्रिपरेशन करण्यासाठी की एक्झामचा नेमका सिलेबस काय आहे, आतापर्यंत कुठल्या टॉपिकवरती कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले होते, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन असतील किंवा कुठल्याही एक्झामचा सिलेबस असेल, प्रिपरेशन करत असताना आपल्याला दोन्ही गोष्टी एक्झामच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या असतात. आता हा एकंदरीत पूर्ण सिलेबस आहे. हा सिलेबस तुम्ही खाली आल्यानंतर बघू शकता, दोन हजार पंधरा, त्याच्यानंतर दोन हजार अठरा, दोन हजार वीसच्या आसपास आणखीन एक पी डी एफ जे आहे ते पब्लिश झालं होतं आणि सेम पी डी एफ आहे. हा जो सिलेबस आहे सेम तुम्हाला ड्रग इन्स्पेक्टर या पोस्टसाठी, त्याचसोबत मागच्या वेळेस तुमची असिस्टंट कमिशनरची एक्झाम झाली, एक्झाममध्ये सुद्धा तुम्हाला सेम याच प्रकारचा सिलेबस बघायला भेटला होता. आता आपली जी पोस्ट आहे ड्रग इन्स्पेक्टर औषध निरीक्षक, तर या पोस्टसाठी सुद्धा हाच सिलेबस आहे. जो जुना पॅटर्न होता तर तो सुद्धा आपण ते डिस्कस करूयात. आता सध्या एम पी एस सीने डिक्लेअर केलेले नाही की नेमका येणाऱ्या ड्रग इन्स्पेक्टरच्या एक्झामचा पॅटर्न कसा असू शकतो, म्हणजे तुमची प्री झाल्यानंतर मेन्स असू शकते, इंटरव्ह्यू असू शकतो, अशा प्रकारचा पॅटर्नही असू शकतो, किंवा तुमची पहिल्यांदा प्री होऊ शकते एम सी क्यूची आणि त्याच्यानंतर तुमचा डायरेक्ट इंटरव्ह्यू होऊ शकतो. तर हे कशावरती डिपेंड आहे, तर हे डिपेंड आहे तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म किती रिसीव्ह होणार आहेत या रिस्पेक्टिव्ह पोस्टसाठी, तर त्याच्यावरती पुढ पुढील गोष्टी निर्भर आहेत की तुमची प्री झाल्यानंतर तुमची रिटर्नची मेन्स होणार आहे किंवा इंटरव्ह्यू होणार आहे. कारण ॲडव्हर्टाइजमेंट जर तुम्ही डिटेलमध्ये बघितली, त्याच्यावरती तुम्हाला मी डिटेलमध्ये पुन्हा एकदा व्हिडिओ टाकेलच, त्याच्यामध्ये सरळ मेन्शन केलेलं आहे की जास्त जर ॲप्लिकेशनचे ॲप्लिकेशन रिसीव्ह झाले रिस्पेक्टिव्ह पोस्टसाठी तर आम्हाला दुसरी स्क्रीनिंग मेथड तिथे लावावी लागेल, तर कदाचित तुमची थिअरीची सुद्धा एक्झाम होऊ शकते. तर हे डिपेंड करतं आहे की किती तुमचे फॉर्म रिसीव्ह होत आहे आणि जेव्हा M P S C officially ad publish करेल त्यांच्या साईटवरती तेव्हा बाकीच्या गोष्टी ह्या क्लिअर होतील. तोपर्यंत आपण मागचा जो सिलेबस होता तो डिस्कस करूयात आणि पॅटर्न कसा होता ते तुमच्याशी मी डिस्कस करेल, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी त्याचा नक्कीच फायदा होईल. जर आपण बघितला जुना सिलेबस दोन हजार वीसच्या आसपास सिलेबस पब्लिश झाला होता, हा अठराचा सिलेबस आहे, सेम टू सेम क्ला सिलेबस म्हणता येईल. लेखी परीक्षा होती जवळपास दोनशे गुणाची, मुलाखत आहे इथे पन्नास गुणाची, तुमचा पन्नास गुणाचा इंटरव्ह्यू इथे कंडक्ट करण्यात आला होता मागच्या एक्झाममध्ये आणि दोनशे गुणाची तुमची लेखी परीक्षा इथे झाली होती. लेखी म्हणजे इथे एम सी क्यू स्वरूपाची परीक्षा आहे. परीक्षेचा परीक्षेची जी योजना आहे ती कशा प्रकारची होती, तर इथं बघा तुम्ही विहित अभ्यासक्रमावर आधारित जवळपास प्रश्नसंख्या शंभर होती, म्हणजे तुमचे जे फार्मसीचे प्रश्न असतील तर ते शंभर तुमचे प्रश्न होते, एका प्रश्नास दोन गुण होते, असे दोनशे गुणाची तुमची एक्झाम झाली होती मागची. कालावधीचा जर आपण विचार केला तर तुम्हाला एक तास म्हणजे साठ मिनिटे दिलेले आहेत आणि दर्जा जर बघितला आपण, परीक्षेची काठिण्य पातळी बघितली, परीक्षेचा हार्डनेस बघितला तर तो तुम्हाला पदवी लेवलचा इथे बघायला भेटेल, म्हणजे डिग्री लेवलचे बी फार्मसी लेवलचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला इथे विचारण्यात आले होते. परीक्षेचं माध्यम बघितलं आपण तर पूर्ण प्रश्न तुम्हाला इंग्रजीमध्ये बघायला भेटले होते मागच्या एक्झाममध्ये. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप बघितले तर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एम सी क्यू लेवलची तुमची ही परीक्षा झालेली होती. लक्षात येते.
टोटल शंभर प्रश्न होते, एका प्रश्नास दोन गुण होते. परीक्षेचा कालावधी एक तास म्हणजे साठ मिनिटे तुम्हाला दिले होते. तुम्हाला एका तासामध्ये शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे होते. परीक्षेची जी काठिण्य पातळी होती ती पदवी लेवलची म्हणजे बी फार्मसी लेवलची होती. इंग्रजीमधून प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते आणि एम सी क्यू लेवलची तुमची ही परीक्षा झाली होती. लक्षात येते. त्याच्यानंतर निगेटिव्ह मार्किंगचा जर आपण विचार केला तर प्रत्येक चार चुकीच्या उत्तरासाठी एका प्रश्नाचे गुण वजा करण्यात येतील, म्हणजे वन फोर्थ निगेटिव्ह सिस्टीम तुम्हाला या एक्झाममध्ये बघायला भेटलेली होती. त्याच्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी ही वस्तुनिष्ठ परीक्षेतील व मुलाखतीतील एकत्रित गुणावर आधारित राहील. म्हणजे तुमचा जो इंटरव्ह्यू आहे, बऱ्याच एक्झाममध्ये तो इंटरव्ह्यू क्वालिफाईंग असतो, पण इथे तुम्हाला इंटरव्ह्यू क्वालिफाईंग दिसणार नाही. इथं तुम्ही स्पष्ट बघू शकता. अंतिम गुणवत्ता यादी ही वस्तुनिष्ठ परीक्षेतील म्हणजे तुमची जी परीक्षा होईल ही तुम्ही आपण जी बघितली दोनशे गुणाची म्हणजे एम सी क्यू लेवलची ती परीक्षा व मुलाखतीतील एकत्रित गुणावर आधारित राहील. म्हणजे तुमचं जे सिलेक्शन आहे किंवा अंतिम गुणवत्ता यादी आहे, तुमचा एम सी क्यू लेवलची पहिली परीक्षा आणि तुमचा इंटरव्ह्यू याच्यावरती त्या अंतिम यादीतील गुण किंवा तुमची जी गुणवत्ता यादी आहे ती या दोन याच्यावरती बेस्ड आहे किंवा त्याच्यावरती ती पब्लिश केली जाईल. आता जर तुमचा येणाऱ्या एक्झाममध्ये पॅटर्न प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यूचा असेल तर तिन्हीचे मार्क तुमचे कन्सिडर करून तुमचा रिझल्ट हा लावला जाईल. आता खाली अभ्यासक्रम बघा. अभ्यासक्रमामध्ये सब्जेक्ट वाईज आणि टॉपिक वाईज तुम्हाला खाली सेपरेशन करून दिलेलं आहे, ते आपण बघूयात. पहिला सेक्शन जर बघितला तर आपण फिजिओलॉजी, पॅथोफिजिओलॉजी, फार्मॅकोलॉजी आणि टॉक्सिकोलॉजी, कोलॉजी रिलेटेड आणि ॲनाटॉमी फिजिओलॉजीच्या रिलेटेड हा महत्त्वाचा टॉपिक आहे. फिजिओलॉजीमध्ये विचारला तर आपण composition, function of the blood elements याच्यावरती प्रश्न विचारले गेले होते. असिस्टंट कमिशनरला सुद्धा हा सिलेबस होता, तुम्हाला ब्लडवरती बरेच प्रश्न याच्यामध्ये बघायला भेटले. त्याच्यानंतर कोॲग्युलेशन ऑफ the blood हा एक टॉपिक आहे, ब्लड ग्रुप्स, त्याच्यानंतर blood components and their manufacturing, whole human blood I P, blood bank, their operation and requirement. तर हा फिजिओलॉजीचा महत्त्वाचा टॉपिक आणि त्याच्यामधील हे महत्त्वाचे सब टॉपिक ज्याच्यावरती ब्लडवरती तुम्हाला जर तुम्ही आता ड्रग मागची झालेली असिस्टंट कमिशनचा पेपर जर उचलला तर तुम्हाला याच्यामध्ये बरेच प्रश्न हे या टॉपिकवरती बघायला भेटतील. आणि असिस्टंट कमिशनरचा पेपरचा जर ॲनालायसिस केलं ते तुम्हाला मी डिटेलमध्ये सेपरेट व्हिडिओ त्याच्यावरती देईल. तर तुम्हाला सिलेबस कॉपीशिवाय बाहेर कुठलाही प्रश्न बघायला भेटणार नाही. सिलेबस कॉपीतले पॉईंट धरून ए टू झेड प्रश्न तुम्हाला त्याच्यावरती विचारलेले दिसतील. दुसरा पॉईंट आहे पॅथोफिजिओलॉजी, ज्याच्यामध्ये sexually transmitted diseases S T डीवरती प्रश्न विचारलेत. एड्सचा टॉपिक आहे, हायपर सेन्सिटिव्हिटी आणि H B S A G याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारलेले दिसतील किंवा विचारले जातील. हा सिलेबस पॉईंटमधील पॅथोफिजिओलॉजीमधील महत्त्वाचा एक टॉपिक आहे. फार्मॅकोलॉजी सगळ्यात महत्त्वाचा सब्जेक्ट, त्याच्यावरती कुठले टॉपिक कव्हर केले डी आयच्या एक्झाममध्ये बघा. <clears throat> Factors modifying the drug action, drugs affecting coagulation, anti hypertensive drugs, antipyretics, analgesic, antitussive, sedative आणि hypnotics, opioids, N S I D, Local anaesthetics, chemotherapeutics agent including the anti cancer drug, antifungal agent, drug affecting the C N S, antidiabetic drugs, contraceptive drugs, hormones, drugs affecting on the uterus. तर हे महत्त्वाचे क्लासिफिकेशन, महत्त्वाची जनरल कॉलेजमधील जो महत्त्वाचा पहिला पाच ते सहा टॉपिक्स आहेत, के डी त्रिपाठीचे असतील किंवा बाकीचे कुठल्याही पुस्तकातले असतील, तर जनरल कॉलेजचा महत्त्वाचा सेक्शन कव्हर करत करत तुमचे महत्त्वाचे क्लासिफिकेशन जे आहेत किमोथेरपीचे, तर ते सुद्धा तुम्हाला या एक्झामच्या सिलेबसमध्ये कव्हर केलेले दिसतील. यासाठी आपल्याला के डी त्रिपाठीचं पुस्तक ए टू झेड करायचे, त्याचसोबत के डी त्रिपाठीचं क्लासिफिकेशनचं पुस्तक तुम्ही करू शकता. त्याच्या बाहेर कुठल्याही क्लासिफिकेशन पुस्तक करण्याची आवश्यकता नाही. ज्या लोकांकडे विकास सेट आहेत आणि ते त्या पुस्तकाचं आतापर्यंत प्रिपरेशन करत असेल तर ते केलं तरी चालेल. फक्त त्या पुस्तकातील काही महत्त्वाचे के डी त्रिपाठी या पुस्तकातील महत्त्वाचे ड्रग्ज तुम्हाला जेही तुम्ही पुस्तक वाचत असाल तर ते त्याच्यामुळे तुम्हाला अपडेट करायचं आहे, कारण के डी त्रिपाठीचं एकच पुस्तक आहे क्लासिफिकेशन सध्या मार्केटमध्ये आणि बरेच एक्झाममध्ये त्यातून प्रश्न विचारले जातात. बाकीचं पुस्तक करण्याची आवश्यकता नाही. लक्षात येते? थेरीसाठी के डी त्रिपाठीचं पुस्तक करायचे मोठं आणि क्लासिफिकेशनचा विचार केला तर तुम्हाला के डी त्रिपाठीचं छोटं क्लासिफिकेशनचे पुस्तक करायचे. दोन्ही पुस्तकं तुम्हाला अमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती अवेलेबल आहेत. ते सोडून फार्मॅकोलॉजीसाठी बाकी पुस्तक करण्याची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर कोलॉजीचाच एक महत्त्वाचा सब टॉपिक जो की तुम्हाला त्याच पुस्तकामध्ये के डी त्रिपाठीमध्ये शेवटला बघायला भेटेल, तो आहे टॉक्झिकॉलॉजी, ज्याच्यामध्ये तुम्हाला classification of the poison, chelating agent, heavy metals आणि अँटीडोट हे महत्त्वाचे सब टॉपिक तुम्हाला बघायला भेटतील टॉक्झिकॉलॉजी या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तर हा तुमचा फार्मॅकोलॉजी रिलेटेड आणि पॅथोफिजिओलॉजी रिलेटेड महत्त्वाचा पोर्शन कव्हर झाला. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे तुमचा मायक्रोबायोलॉजी. बरेच जण याला लाईटली घेतात, मायनर सब्जेक्ट म्हणून कन्सिडर करतात, पण जर आपण ड्रग इन्स्पेक्टरच्या सिलेबसमध्ये बघितलं किंवा प्र प्रिव्हियस इयरच्या प्रश्नपत्रिका बघितलं तर तुम्हाला बायोकेमिस्ट्री, ॲनाटॉमी, मायक्रोबायोलॉजी या विषयाला चांगल्या प्रकारचा प्रोपोर्शनमध्ये कन्सिडर करून त्याच्यावरती बरेच प्रश्न तुम्हाला विचारलेले दिसतील. त्याच्यामुळे या विषयाला जे छोटे छोटे विषय, ज्युरिस्प्रुडन्स असेल, मायक्रोबायोलॉजी असेल, तुमची पॅथोफिजिओलॉजी असेल, ॲनाटॉमी असेल, बायोकेमिस्ट्री असेल, तर या विषयाला इथे तुम्हाला लाईटली घेता येणार नाही. डिटेलमध्ये मोठ्या मोठ्या रेफरन्स पुस्तकातून तुम्हाला या विषयातील महत्त्वाचे टॉपिक्स करावे लागतील, तेव्हाच चांगला तुमचा इथं डी आयसाठी स्कोर येऊ शकतो. मायक्रोबायोलॉजीचा सेक्शन बघतोय आपण. सब टॉपिकमध्ये तुम्हाला स्टरलायझेशन प्रोसिजर्स याच्यावरती प्रश्न विचारले जातील, असेप्टिक टेक्निक्स, डिसइन्फेक्शन्स, त्याच्यानंतर तुमचे pyrogens, Lal test, assay of the antibiotics आणि व्हिटॅमिन्स, बायोकेमिकल, सिरोलॉजिकल आणि virological techniques, B O D, different media, microbiological drugs, drug resistance, microbial limit test, pathogenic organisms of the common occurrence. तर हे महत्त्वाचे टॉपिक्स तुम्हाला मायक्रोबायोलॉजीमध्ये कव्हर केलेले आहेत. एवढं सिलेबस तुम्हाला कव्हर करायचा आहे येणाऱ्या ड्रग इन्स्पेक्टरच्या एक्झामसाठी. त्याच्यानंतर नेक्स्ट टॉपिक तिसरा, biochemistry and chemistry of the drugs and pharmaceuticals. याच्यामधील महत्त्वाचे सब टॉपिक बघूयात. D N A, R N A, Nucleic acid and their components याच्यावरती प्रश्न विचारले जातील. Enzymes, metabolism of the protein, carbohydrate, lipid, recombinant D N A technology and its application, immunological product, vaccine आणि सेरा. अशा प्रकारचा बायोकेमिस्ट्रीचा एक पॉईंट इथं कव्हर केला आहे. त्याच्यानंतर केमिस्ट्री रिलेटेड, ड्रग रिलेटेड महत्त्वाचे टॉपिक्स बघा. आयसोमर, टॉटोमर्स, त्याच्यानंतर fermentation, synthesis of the antibiotics, diazo reaction, chemistry of the steroids अशा प्रकारचे टॉपिक्स तुम्हाला केमिस्ट्री रिलेटेड याच्यामध्ये बघायला भेटतील. त्याच्यानंतर फार्मास्युटिकल रिलेटेड, फार्मास्युटिक्सच्या रिलेटेड महत्त्वाचे टॉपिक्स बघा. डोसेस फॉर्मवरती प्रश्न विचारले जातील. Sustained release dosage form, enteric coating, new drugs, parenteral drugs, good manufacturing practices, good laboratory practices, route of administrations, preservatives, suspending and emulsing agents, types of the vehicles, types of the waters, storage conditions for the pharmaceuticals अशा प्रकारचा फार्मास्युटिक्सचा सिलेबस आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये फार्मास्युटिकल ॲनालिसिससुद्धा कव्हर केलेला आहे. त्याचे टॉपिक्स बघा. Principle and application of the analysis, U V spectra, I R, H P L C, G L C, atomic absorption, H P T L C, L C M S, limit test, heavy metals, devices आणि सुचर्स अशा प्रकारचा health education community pharmacy plus तुमचं फार्मास्युटिकल ॲनालिसिस दोन्हीचा मिळून हा तीन पॉईंट चार नंबरचा पॉईंटमधील महत्त्वाचे सब टॉपिक तुम्हाला इथे कव्हर केले. त्याच्यानंतर सर्जिकल अँड मेडिकल डिव्हायसेस हे तुम्हाला जे नवीन छोटे टॉपिक्स आहेत किंवा सब्जेक्ट आहेत, हेल्थ एज्युकेशन कम्युनिटी फार्मसी किंवा कम्युनिटी फार्मसी, आता नवीन टॉपिक्स काही त्याच्यामध्ये ॲड झाले, त्याच्यामुळे तुम्हाला सर्जिकलचा, मेडिकल डिव्हायसेस, सुचरचा पॉईंट्स भेटून जाईल. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा, फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्स याच्यावरती आहे. लॉ, त्याच्यामध्ये डी सी सी आणि डी टी बी महत्त्वाच्या कमिट्या, मिसब्रँडेड, स्टँडर्ड, स्पुरियस, अडल्टरेटेड ड्रगच्या डेफिनेशन्स, गव्हर्नमेंट ॲनालिस्ट ही जी पोस्ट आहे त्याच्याविषयी महत्त्वाची माहिती, त्याच्या ड्युटीज, इन्स्पेक्टरच्या power, position, procedure, definition, schedule अशा महत्त्वाच्या तुम्हाला डेफिनेशन विचारले आणि शेड्यूल एम वाय यू हे महत्त्वाचे शेड्यूल एवढे विचारले पण एवढेच करायचे असं नाही, पूर्ण शेड्यूल तुम्हाला करावं लागतील आणि महत्त्वाचे सगळे टॉपिक्स तुम्हाला ज्युरिस्प्रुडन्समधले करावं लागतील. हा आत्तापर्यंत आपण फार्माचा कोर पोर्शन बघितला. अशा प्रकारचा पोर्शन तुम्हाला टोटल याच्यामध्ये फार्माचा त्यांनी विचारलेला होता. पण एवढाच सब्जेक्ट, एवढेच तुम्हाला पॉईंट दिलेत, एवढेच सब्जेक्ट दिलेत म्हणून फक्त एवढेच करायचे याचा असा अर्थ होत नाही. आपल्याला चांगला जर स्कोर करायचा असेल बाकीच्या विद्यार्थ्यापेक्षा किंवा मेरिटमध्ये जरी आपल्याला यायचं असेल, बाकीच्यापेक्षा दोन मार्क जास्त घ्यायचे असतील तर आपल्याला नक्कीच बाकीच्यासुद्धा विषयांना न्याय द्यावा लागेल आणि डिटेलमध्ये बाकीच्या गोष्टी कराव्या लागतील. आता तुम्हाला इथं मी जर एक्झाम्पल देऊन सांगितलं की तीन पॉईंट सहा नंबरचा जो पॉईंट आहे याच्यामध्ये तुम्हाला ज्युरिस्प्रुडन्समधील महत्त्वाचे सब टॉपिक दिलेत, लॉ दिला आहे, महत्त्वाचे चार पाच डेफिनेशन दिलं आहे, ड्रग इन्स्पेक्टरची पोस्ट दिली आणि गव्हर्नमेंट ॲनालिसिस दिला आहे. तर तुम्हाला फक्त एवढंच डी आय डी आयसाठी प्रिपरेशन करायचं आहे म्हणजे पी जे म्हणजे फक्त एवढंच करायचं आहे याचा असा अर्थ होत नाही. तुम्हाला बाकीच्यासुद्धा ज्युरिस्प्रुडन्समधील महत्त्वाचे जे टॉपिक्स आहेत.
तुमचा फार्मसी ॲक्ट आहे, तुमचा ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्ट आहे, तुमचा मेडिकल टर्मिनेशन महत्त्वाचा ॲक्ट आहे, तुमचा पॉयझनस ॲक्ट आहे, सायकोट्रॉपिक अँड नायको सबस्टन्सेसचा महत्त्वाचा ॲक्ट आहे, त्याच्या पेनॉल्टीज आहेत. तर हे सगळे जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते तुम्हाला कवर करावे लागतील. एवढा सिलेबस दिला म्हणून मी एवढंच करून जाईल, याच्या बाहेर प्रश्न येणार नाही, याचा अर्थ असं होत नाही. जर तुम्हाला वेळ कमी असेल, आता शेवटचे दोन दिवस बाकी आहेत, तर तुम्ही सिलेबस कॉपीनुसार जाऊ शकता शेवटच्या दोन दिवसामध्ये तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी. पण आत्तापासून जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट थरोली जावं लागेल, कारण M P S C exam conduct करत आहेत आणि जवळपास गॅझेटेड लेवलची तुमची ही ड्रग इन्स्पेक्टरची आपल्या फार्मसी प्रोफेशनमध्ये सर्वात मोठी आणि प्रेस्टिजियस पोस्ट आहे. त्याच्यामुळे जो प्रश्नाची काठिण्य पातळी आहे ती एम पी एस सी लेवलची म्हणजे असणारच एम पी एस सी conduct करत असल्यामुळे आणि हार्ड लेवलचे प्रश्न असतील, तुम्ही जर असं कन्सिडर करत असाल की मी जसं फार्मसीच्या एक्झामसाठी प्रिपरेशन करत आहे तशा प्रकारचं प्रिपरेशन करेल, तर तशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार नाही. अतिशय डिटेलमध्ये तुम्हाला प्रश्न प्रत्येक टॉपिकवरती या एक्झाममध्ये बघायला भेटतील. त्याच्यामुळे अभ्यास करत असताना कन्सेप्च्युअल अभ्यास चांगल्या पद्धतीने अंडरस्टँडिंग करून तुम्हाला प्रत्येक टॉपिकचा अभ्यास करावा लागेल. तर लक्षात येते, आतापर्यंत एवढा सिलेबस आपण फार्मसीचा डिस्कस तुमच्याशी मी केला. त्याच्यानंतर बाकीचा जो पोर्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जनरल नॉलेज रिलेटेड आणि pharmaceutical related, medicine field related आणखीन महत्त्वाचे प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये फार्माचा सुद्धा पोर्शन आहे आणि बाकीचे करंट अफेअर ते आपण बघूयात. नॅशनल हेल्थ प्रोग्राम याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील, हा टॉपिक आहे. डी पी सी ओ आणि एन पी ए फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्सचा टॉपिक आहे. नार्कोटिक ड्रग्स हा सुद्धा ज्युरिस्प्रुडन्सचा टॉपिक आहे. पॉयझन्स आणि अँटीडोट फार्माकोलॉजी रिलेटेड महत्त्वाचा टॉपिक आहे. इसेन्शियल ड्रग फार्माकोलॉजी रिलेटेड महत्त्वाचा पॉईंट आहे. सेंट्रल ड्रग ऑथॉरिटी हा ज्युरिस्प्रुडन्समध्ये टॉपिक मोडतो. न्यूट्रास्युटिकल्स फार्मास्युटिक्स रिलेटेड आहे. मॅजिक रेमेडीज ॲक्ट आणि rules jurisprudence. Important of the drug and cosmetic pharmaceutical ज्युरिस्प्रुडन्समध्ये topic आहे. सेंट्रल ड्रग लॅबोरेटरी हा सुद्धा ज्युरिस्प्रुडन्सचा टॉपिक आहे. W H O G M P identification हा तुम्हाला गुगलवरती सापडून जाईल किंवा पुस्तकामध्ये ज्युरिस्प्रुडन्सच्या सापडून जाईल, डब्ल्यू डब्ल्यू एच ओच्या गुड मॅन्युफॅक्चरिंगच्या गाईडलाईन. त्याच्यानंतर करंट इव्हेंट्स म्हणजे तुम्ही जे करंट आता सध्या इव्हेंट्स आहेत पूर्ण मागच्या एका वर्षाचे किंवा दोन वर्षाचे फार्मा रिलेटेड ते तुम्ही करू शकता किंवा बाकीचे जे महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत दोन वर्षामध्ये मागच्या किंवा एका वर्षामध्ये ते तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट याच्यावरती प्रश्न विचारले जातील आणि right to the information act याच्यावरती सुद्धा प्रश्न हे विचारले जातील. त्याच्यानंतर शेवटचा पॉईंट बघा, intelligence test. Question will be asked to test how far the candidates can think quickly and accurately. तर याच्यावरती तुम्हाला एक दोन प्रश्न बघायला भेट भेटले जातील. जर मागच्या आपण प्रश्नपत्रिका बघितल्या तर तुम्हाला कुठंतरी दोन ते तीन प्रश्न तुम्हाला इंटेलिजन्स टेस्टवरती बघायला भेटले. तर येणाऱ्या एक्झाममध्ये सुद्धा जास्त पोर्शन हा याच्यावरती नसणार आहे. जर विचारले एम पी एस सीने तर चार ते पाच प्रश्न तुम्हाला याच्यावरती विचारले जातील. कुठंतरी एखादी डायग्राम अशा प्रकारची असेल त्याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस जे करून दिले असतील ती तुम्हाला एक डायग्राम वेगळी जी ती, ती शोधायची. आणखीन एक दोन प्रश्न हे रिजनिंग ॲबिलिटीचे असू शकतात. जास्त पोर्शन तुम्हाला या इंटेलिजन्स टेस्टवरती बघायला भेटणार नाही. मेजर पोर्शन तुमचा फार्माचा असेल त्याच्यापेक्षा जास्त बाकी करण्याची आवश्यकता नाही. तर लक्षात येते, अशा प्रकारचा पूर्ण डिटेलमध्ये सिलेबस होता. प्रत्येक विषयासाठी आपल्याला स्टँडर्ड पुस्तकं वापरायचे आहेत. मी आतापर्यंत तुम्हाला फार्मसी एक्झामसाठी बेसिक डिप्लोमाचे पुस्तकं सांगत होतो, ते त्या एक्झामसाठी योग्य आहेत. पण ड्रग इन्स्पेक्टरच्या एक्झामचं प्रिपरेशन करण्यासाठी आपल्याला स्टँडर्ड पुस्तकं वापरावं लागतील. कोलॉजीसाठी के डी त्रिपाठी आहे, तुमचं फार्मास्युटिक्ससाठी लॅकमन आहे, बायोकेमिस्ट्रीसाठी तुमचं सत्यनारायण आहे. बाकीचे सब्जेक्ट जे आहेत ज्युरिस्प्रुडन्ससाठी बेसिक कुठलेही तुम्ही छोटं पुस्तक घेऊ शकता, जसं की तुमचं कुचेकर सरांचं आहे, त्याच्यानंतर वल्लभ पब्लिकेशनचं मित्तल सरांचं पुस्तक आहे, किंवा आणखी फॉरेन्सिक फार्मसी म्हणून ते एक पुस्तक आहे. असं कुठलंही ज्युरिस्प्रुडन्ससाठी पुस्तक घेऊ शकता. फार्मास्युटिकल ॲनालिसिससाठी क्रोमॅटोग्राफीचं एक वेगळं पुस्तक आहे इथोपियाचं I think, आणि बाकीचं चटवालचं एक पुस्तक आहे, ते तुम्ही घेऊ शकता ॲनालिसिससाठी. त्याच्यानंतर ॲनाटॉमी फिजिओलॉजीसाठी मोठं पुस्तक यूज करा. त्याच्यानंतर जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही एन सी आर टीचा पण बेनिफिट्स घेऊ शकता. काही महत्त्वाचे recombinant D N A technology असेल, तुमचं ब्लड असेल, तुमचे बोन्स असतील, तर ते तुम्ही तुमच्या जे स्टेट बोर्ड आहे किंवा तुमचं बारावीचे जे महत्त्वाचे पुस्तक आहेत बायोलॉजीचे, तर त्याच्यात तुम्ही त्यातनं तुम्ही महत्त्वाचे पॉईंट्स नोट मेकिंग करू शकता. या पुस्तकावरती डिटेलमध्ये तुम्हाला मी सेपरेट व्हिडिओ देईल आणि लाईव्ह तुम्हाला दाखवेल की कुठले कुठले पुस्तकं आपल्याला या एक्झामसाठी युजफुल ठरतील, कुठले पुस्तकं आपल्याला, कुठले रेफरन्स सोर्स आपल्याला वापरायला लागतील येणाऱ्या ड्रग इन्स्पेक्टरच्या एक्झामसाठी. सध्या तुम्ही या सिलेबसनुसार तुम्ही जे तुमचं अभ्यासाचं नियोजन आहे ते करा. बाकी आता वेळ आहे, सध्या ॲड आलेली नाही, त्याच्यामुळे आतापासून प्रत्येक विषयाला जेवढं डिटेलमध्ये आपल्याला जाता येईल, जेवढं डिटेलमध्ये त्या विषयाचा अभ्यास करता येईल, त्याच्या नोट मेकिंग करता येईल, तर तेवढं आत्तापासून करा. जेव्हा ॲड पब्लिश होईल तेव्हा जास्त तुम्हाला कालावधी दिला जाणार नाही, कारण ऑलरेडी जवळपास एक ते दीड वर्षापासून ॲड ही पेंडिंग आहे. जेव्हा एम पी एस सीकडे हे नोटिफिकेशन जाईल, एम पी एस सी जेव्हा ॲड काढेल तेव्हा जास्तीत जास्त एक ते दीड महिन्यामध्ये ह्या एक्झाम होऊ शकतील, किंवा जेव्हा त्यांच्याकडे ह्या ॲड पब्लिश होईल तेव्हा ते एक ते दीड महिन्यामध्ये एक्झाम कंडक्ट करून रिझल्ट लावतील, कारण एक्झाम बरेच दिवस झालं पेंडिंग आहे, त्याच्यामुळे वेळ कमी आहे. आतापासून अभ्यासाला लागा, अभ्या वेळेचं व्यवस्थित नियोजन करा. सिलेबस आपल्याला जरी सिलेबस कॉपीमध्ये एका किंवा दोन पेजचा वाटत असेल तर अभ्यास करत असताना आपण जर पॉईंट बघितला तर प्रत्येक पॉईंट हा तुम्हाला दहा ते पंधरा पेजेसचा नक्कीच बघायला भेटेल, जर तुम्ही चांगल्या पुस्तकातनं तो पॉईंट जर कव्हर करत असाल तर. त्याच्यामुळे सिलेबस हा सिलेबस कॉपीनुसार जरी आपण गेलो तरी छोटा नाही आहे. बाकी स्टँडर्ड पुस्तकं तुम्ही वाचायला घेतले तर तुम्हाला माहीतच आहे की किती वेळ आपल्याला हा लागू शकतो. तर अशा प्रकारची महत्त्वाची ही अपडेट होती. तुमच्यापैकी बरेच जण मला डी आयच्या जो सिलेबस होता त्याच्यावरती प्रश्न विचारत होते, तर अशा प्रकारचा हा जुना सिलेबस होता. जेव्हा नवीन सिलेबस येईल तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगेल की कशा प्रकारचे चेंजेस झाले आहेत. प्री आहे, मेन्स आहे, इंटरव्ह्यू आहे, किंवा एकंदरीत प्री झाल्यानंतर फक्त इंटरव्ह्यू आहे. ह्या बाकीच्या गोष्टी जेव्हा एम पी एस सी ॲड काढेल तेव्हा आपल्याला त्या नक्कीच क्लिअर होतील. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. हे पी डी एफ मी तुम्हाला आपल्या फार्मसी ग्रुपच्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करत आहे. तुम्हाला टेलिग्राम चॅनलचं नाव माहीत आहे, ideal pharmacy coaching. Pharmacy related किंवा फार्मा रिलेटेड जोही महत्त्वाचा कंटेंट असेल तो तुम्हाला मी वेळोवेळी त्या या टेलिग्राम चॅनलवरती आणि या यूट्यूब चॅनलवरती शेअर करत असतो. तुमचे जे मित्र असतील जे काही एक्झामसाठी प्रिपेअर करत असतील, मग त्या फार्मा एक्झाम असतील, ड्रग इन्स्पेक्टर असतील, तर त्या सगळ्या तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यंत टेलिग्राम चॅनलची लिंक आणि या यूट्यूब चॅनलची लिंक तुम्ही शेअर करू शकता पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया काही पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.